होऊ शकतो का?
होऊ शकतो ना, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही विहीर आहे ना, विहीर किंवा बोरवेल, विहीरवर जर घेतला असेल तर तुम्ही बोरवेलवरती दुसरा घ्या, त्याच विहिरीवरती घेऊ नका, कारण ते तुमची 7/12ला लिंक होऊन जाते सर तुमची विहीर.
आणि अजून दुसरा एक प्रश्न आहे त्याच्यात, आधार कार्डला मोबाईल नंबर वेगळा पाहिजे.
हो सर. तर
नाही, मोबाईल नंबरचा काही इश्यू येत नाही, फक्त आधार नंबर सेम नसू नये, पहिला लाभार्थी आणि दुसरा लाभार्थी.
अच्छा अच्छा.
हो का सर?
हम्म, हम्म.
होऊ शकतं ना सर तसं?
सर मला असं विचारायचं होतं.
बरोबर.
सर नमस्ते.
सर एक प्रश्न होता, हे आपले सोलारला जे नंबर दिल तर ते नंबर आपल्याला बदली करता येईल का?
मी
येतो ना, येतो ऑप्शन येतो, ते पाठीमागं आलं होतं बघा, येतो.
हो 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 होतो.
कसं बदली करता येईल सर ते?
एक मी उद्याच्याला किंवा उद्याच्याला व्हिडिओ बघून टाकतो ते की कसं चेंज करायचं ते.
बरोबर, तेवढं व्हिडिओ टाका थोडंसं, कसं आहे काय ते.
हो हो हो.
होतो होतो भाऊ, होतो.
सर मला एक विचारायचं होतं. मी अहिल्यानगर मधून बोलतोय. माझं जॉईंट सर्वे झाला आहे वायरमनचा.
हां,
मला आज वेंडर ओपनच झाले नाही, 5 वाजल्यापासून मी होतो.
ऑप्शन आहे का तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं?
तर हो, वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे.
आणि तुमचं पेमेंट कधी 2024 मध्ये झालं का 25 मध्ये झालंय?
पैसे कधी भरले तुम्ही?
पेमेंट माझं गेल्या म्हणजे फेब्रुवारी 2025 मध्ये झालं.
ते 2024 25च्या अगोदर त्यांना वेंडरचं ऑप्शन हे आलेलं आहे, कंपनी आलेलं आहे.
मेसेज आलता का? मेसेज झालते.
काही जे 25चे लाभार्थी आहेत ना, 25च्या लाभार्थ्यांना ऑप्शन आहे, पण कंपनी आल्या नव्हत्या.
25 मध्ये पेमेंट झालंय माझं. हा ऑप्शन आहे, कंपनीने आली असं.
हां, 25 वाल्यांना.
तर पुन्हा पुन्हा नवीन वेंडर ऑप्शन म्हणजे
मेसेज आलता का तुम्हाला? मेसेज आलता का?
आता यानंतर सेकंड कोटा कधी येईल असं काही आहे का, काही आयडिया?
नाही, मी विचारून तर बघतो मी.
मेसेज आलता का तुम्हाला?
जे की 2-3 एजंटचे आहेत नंबर माझ्याकडं, जर त्यांनी काही पॉझिटिव्ह उत्तर दिलं तर मी टाकलं ग्रुपवरती, जर नाही उडवा उडवीचं सांगितलं तर मग नाही टाकत ग्रुपवरती.
आणि सर एक काम करा, चीफ इंजिनियरला एक कॉल करा ना सर तुम्ही.
बरं बरं ठीक आहे, एकदा मी विचारून बघतो.
सर सर माझा असा प्रश्न होता की आज सिलेक्शनसाठी काही कारणास्तव मोबाईल बंद होता, म्हणजे आज सिलेक्शन मी करू शकलो नाही, तर येणाऱ्या कोट्यामध्ये मला ऑप्शन येईल का परत थांबावं लागेल मला?
हम्म, हम्म. ओके. नाही नाही, येऊन जाईल तुम्हाला येणार. तुमचं जर पूर्ण प्रोसेस झालेली असेल ना अर्ज, तुम्हाला मेसेज आला होता का आज?
मेसेज आला होता, पण काही कारणास्तव मोबाईल स्विच ऑफ होता माझा.
नाही, येऊन जाईल मग, काय प्रॉब्लेम नाही. तुमची प्रोसेस पूर्ण आहे ना, तर तुम्हाला मेसेज 100% येऊन जाईल.
ओके ओके सर, धन्यवाद.
परत मेसेज येऊन जाईल तुम्हाला.
बरं बरं सर, चालेल चालेल, thank you.
हां, बोला ना.
सर, माझं ते कंपनी सिलेक्शन झालं सर.
हां.
पण ते म्हणजे खाली कंपनीचं नाव नाही आलं खाली.
येऊन जाईल, अपडेट होऊन जाईल तुम्हाला. ते पुरवठादाराची हे झाला असेल म्हणून काहीतरी मेसेज आला असेल ना?
मेसेज आला. एक मेसेज आलाय.
नाही, होऊन जाईल, अपडेट होऊन जाईल.
कसं?
तुम्ही काय करा, एक 24 12 तास 24 तासानंतर एकदा परत लॉग इन करून बघा.
होऊन जाईल ते.
अच्छा, बरं बरं, चालेल.
हम्म.
आणि ते जीकेचं केलंय सर, चांगलं आहे का सर ते?
जीकेचं पण चांगलं आहे, चांगली क्वालिटी. फक्त काय करा, आता जेव्हा वर्क ऑर्डर येईल आणि मटेरियल येईल ना, त्यावेळेस स्वतः थांबून चांगलं क्वालिटीनं काम करून घ्या.
हां. अच्छा.
हम्म.
फिटिंग फिटिंग वगैरे व्यवस्थित करून घ्या तुम्ही.
हां, खड्डे वाटलं तर तुम्ही स्वतः करा, खोल करा आणि मटेरियल जेवढं होईल तेवढं चांगलं टाका. त्यांनी काही आणलं तर तुम्ही काही घेऊन या आणि मजबूत त्याचा पाया करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये अडचण येणार नाही.
बरं बरं.
सर, हे आपण शक्तीचा निवडले सर, तर त्याचा 5-6 ठिकाणी त्याची पोल येणार आहे, त्याला खड्डे किती खोल खोल घ्यावं लागेल सर?
ते 3 फुटाचे तर ते MSCB वाले करते वाटतं. आपण तुम्ही वाटलं तर थोडंसं मोठा आणि थोडंसं खोल ते 3 फूट ठीक आहे, पण रुंदीला थोडंसं वाढवून घ्या आणि वजन थोडंसं त्याला झालं ना, मग ते वाऱ्यानं वगैरे त्याला तर हे होणार नाही, अडचण येणार नाही वाऱ्याने.
बरोबर. पाणी कसं काय मारतो सर ते शक्तीचं?
पाणी शक्तीचं आपला व्हिडिओ आहे बघा, आपण पोस्ट केलेला आहे यूट्यूबला. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी वगैरे कसं मारते ते आहे. एक 6 7.5 HPचा एक पंप आहे. आपला ग्रुप जे व्हॉट्सअपचं, सॉरी, यूट्यूबचा एखादा व्हिडिओ, कुठला व्हिडिओ ओपन करा, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये शक्ती सोलारचं इंटरव्ह्यू आहे का शेतकऱ्याचा आणि त्याच्यामध्ये पाणी किती मारते ते पण आपण दाखवलेलं आहे.
हा.
7.5 HPचा पंप आहे.
ढगाळ वातावरणामध्ये खोलून राहिलं त्या हिशोबाने असं ते म्हणत होतो मी.
हम्म, हम्म, हम्म.
ढगाळ वातावरणामध्ये चांगलं मारतात ते.
आवाज ब्रेक होतोय आवाज.
Hello sir.
हा, बोला ना.
म्हटलं सर, आपण 2025 मध्ये मे मध्ये पैसे भरलेले आहे.
हां हां.
आपल्याला खाली ऑप्शन आलता कंपनी निवडा, पण त्याच्यात कोटा दावत नव्हता.
नाही सर, माहित आहे का, 2024 ज्यांनी ज्या वर्षामध्ये ज्यांची प्रोसेस पूर्ण झाली त्यांच्यासाठीच तो कोटा होता. 2025मध्ये ज्यांनी पेमेंट केलंय वगैरे किंवा अर्धी प्रोसेस झालेली त्यांच्यासाठी कोटा नव्हता ते.
पण सर्वे पण करेल होता ना?
नाही, ऑप्शन आहे सगळ्यांना, पण कोटामध्ये नव्हता.
कोटा.
नाही नाही, ज्याने ना आता मध्ये एप्रिल मध्ये एका जणांनी पैसे भरले, त्यांनी कंपनी चॉईस केली.
ह्या 25 मध्ये
हो.
आपला आहे का ग्रुपमध्ये सध्या जॉईन?
ह्या ग्रुपमध्ये नाही आहे तो, एक टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आहे तो.
हम्म, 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 हम्म. नाही, शक्यता तर 99% तर तसं नाही आहे आपल्या ग्रुपमध्ये झालेलं सध्या तर, की 2025च्या मार्च एप्रिलमध्ये पैसे भरले तर त्यांना कोटा आज वेंडर सिलेक्शन केलंय असं शक्यतो कमी.
त्याने अर्ज आता ते ना ते आपण एकाच ग्रुपवर फोटो पडते तर
हम्म, हम्म, हम्म.
तसं त्या ग्रुपवर पण फोटो फोटो पडले तर त्याच्यात मी पाहिलं की तिथं आहे ना त्यांचा अर्जच एप्रिलमध्ये भरलेला आहे 25 मध्ये.
हम्म.
मग मागेल त्याला मध्ये नसेल, मग दुसरीकडे मेडामध्ये वगैरे असेल मग.
नाही नाही, मागेल त्याला मध्येच आहे. मी सगळं चेक केलं ते EMK number मी माझ्या कॉम्प्युटरमध्ये पण टाकून पाहिला होता त्यांचा.
हम्म, हम्म.
पण ते मला नाही कळलं ते.
फक्त सर ते ST कॅटेगरीचे ते जे चाललंय ना ते ST कॅटेगरीचे सर, त्यांना आले 25 मध्ये प्रोसेस.
नाही नाही, ओपनच आहे, जनरल कॅटेगरी. मी पाहिलं ते पण पाहिलं.
नाही, आता मी एक पाहिला 5 HPचं कनेक्शन होतं त्याला आणि ST कॅटेगरीचं होतं. 2025 मध्ये त्यांनी फॉर्म भरलाय, त्यांना पण वेंडर सिलेक्शन झालंय, जॉईंट सर्व्हे झालेला नाही त्यांचा.
एक मिनिट थांबा बरं, मी
नाही तसं काय असेल तर मग
तर त्यांचं जॉईंट सर्वे होईल आहे ना, त्यांना निवडायचं.
हम्म.
Hello sir.
2000 मध्ये त्यांचा जॉईंट सर्वे होईल नाही, त्यांना ऑप्शन आलं.
शक्यतो तसं नसेलच, तुमचं ते बघण्यामध्ये थोडंसं मिस्टेक झाली असणार आहे मग.
नाही सर, तुम्हाला टाकतो बघा मी व्हॉट्सअपला.
Okay okay.
25चीच प्रोसेस आहे ती.
Okay okay. नाही, देवाची कृपा असेल मग त्यांच्यावरती. काय आता 2025 मध्ये जर, कारण 25 24 मधले सुद्धा पेंडिंग आहेत डायरेक्टली 1-2 महिन्यात जर त्यांचं सोलारचं काम होत असेल तर मग देवाची कृपा म्हणावी काय, कारण 2 महिन्यात येणे तर शक्य नाही.
7.5 HPचं कनेक्शन आहे सर.
आता किती बघा ना, मे, जून, जुलै, 2-3 महिन्यामध्येच.
आता टाकलंय सर, पहा वेंडर संदर्भात चर्चा आहे ना या ग्रुपवर टाकलंय मी, आता एवढ्यात फॉरवर्ड केलंय. नांदेडचा फॉर्म आहे तो, नांदेड डिस्ट्रिक्टचा.
हम्म, हम्म, हम्म. नाही, आपल्या ग्रुपवरती मी ऍडमिन हे केलेलं आहे, सध्या चॅटिंग बंद आहे, जरा मेसेज येईल म्हणून म्हटलं जॉईन होतील. टाकलाय का? एक मिनिट थांबा, मी चॅटिंग ओपन करतो.
चालतंय सर.
ST आहे, ST ते तुम्ही टाकलंय ना ते ST आहे.
हा, STच म्हणतोय, पण 2025 ची प्रोसेस आहे ना सर ती.
नाही नाही नाही, मग ते कॅटेगरीचं वेगळं आहे ना हो.
त्यांना कॅटेगरीनुसार दिला ना मग.
त्यांचा कोटा संपतच नाही कधीच.
हा, एनी टाइम चालू आहे तो.
हा.
ST वाला कुणी आहे का आपल्याकडं की जे ज्यांची प्रोसेस पूर्ण झालेली आहे, त्यांना वेंडरचं ऑप्शन आलं नाही, असं कुणी आहे का?
25 मध्ये पैसे भरलेले.
आहे का कोणी 2025 मध्ये ST वाल्याने जे पेमेंट भरणा केलाय त्यांना आज ऑप्शन आलंय आणि कंपनी निवडली? नाही, शक्यतो नाहीयेच. ठीक आहे, कुणाला काय प्रश्न नसतील तर भेटूया उद्या आपण.
चला सर, तेवढा अपडेट घ्या फक्त बरं का.
हॅलो, हा सर, एक मिनिट.
हा बोला ना, बोला.
आम्हाला होय, आम्हाला कधी येणार म्हणजे कंपन्या?
Hello sir.
हा बोला ना, बोला.
सर तेवढा अपडेट घ्या म्हटलं सर उद्या भोसले सरांकडून.
हो हो, घेतो मी अपडेट, कॉल करतो सरांना उद्या.
हो, त्यांना म्हणा काही शेतकऱ्यांना मेसेज गेले, त्यांची निवड झाली, ज्यांना नाही झाले ते त्यांचं काय म्हणा मग आता.
बरं बरं, त्यांना बी विचारतो. ते जुन्नाचे वेंडर सुद्धा, त्यांचा सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझ्याकडं, बघतो मी विचारून त्यांना.
हो, आणि एजंट सोबत तर बोला सर.